Hey guys, welcome to back my new vlog.
अरे पैसे पैसे पैसे
ओय, ओय.
ओय चुप,
कॉइन दे ओय.
ए चुप चुप, येते त्याला इंट्रो करू.
इंट्रो तर करून द्या. तर आज आजचा ब्लॉग
अरे
ओय दे ब्रो ओय.
असणार.
कॉइन दे.
अरे यो केवढा बोलतो रे.
अरे चुप बसा ना जरा, ब्लॉगचा इंट्रो तरी करून द्या यार.
वाह, क्या सीन है.
तर गाईज, आजचा ब्लॉग तुम्हाला समजेलच पुढे कसला ब्लॉग असणार आहे. तर हे बघा, ही लोक
ओय चल खेळ.
बघा
टाइमपास करतायत, म्हणजे बिझनेस कुठचा नवीन गेम आहे तो खेळतायत.
बघा,
ओय मला येत नाही, शिकव.
आता येईल ना
हा आता आम्ही शिकवतो, मी सांगतो तसा खेळ.
आय बस.
मी बघा
तर मी सांगतो तसा खेळ आता.
मला सांगा, मंडोला दिसतो?
हा चालेल, हा दिसतो.
जयपूर.
येत आहे.
ही माझे पैसे आहेत, यांचे कमी पैसे आहेत.
येस मग बच्ची
तर आता तुला कार्ड आला एक तरी?
एक मिनिट.
तीन हजार घ्या बँक.
आता स्टार्ट झाले आणि दहा हजार में मस्त
बँकला बघ केवढे पैसे दिले.
हा मग ते माहित आहे, ते बँकला आपण
सेकंड हँड आयफोन मिल जाएगा.
<laughs>
घेणार आहेत तर त्याच्याकडे पैसे जाणारच आहेत.
यो हजारचा.
हे बघा, इथे सगळी बसलेत.
जेवढे आहेत तेवढे सगळे जातील बँकला.
याच्या गेमचं नाव मला नाही माहिती.
Business
business
business business.
म्हणजे धंदा,
धंदा.
तू पैसा पैसा करती है, एले पैसा धंदा.
ज्याला ट्रान्सलेशन मध्ये बोलतात धंदा. धंदा.
तर
इन्कम टॅक्स आला आहे काही, त्याला त्याला शंभर रुपये भरावा लागते. रेड रेड रेड.
अरे पन्नास, अरे ब्लू वाले दोन दे, नाही तर रेड वाले एक दे.
चल पकड.
बघू, चल आता तुझी बारी.
चल बँक.
बँक तेरा घर ले लेगा.
चिंदी
चाल चल, किती पडले बघू.
चार
चार, एक
चार.
चार.
दो तीन चार, अहमदाबाद.
अहमदाबाद. दया भाभीला भेटत आहे, येऊ दया भाभीला भेटत आहे.
घे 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 घे. हा जेठालालला बेटा दया
नाही दया बाबी.
ए ते दहा हजार आहे.
भाभी.
ए, थांब.
ते सगळे धंदे नाही करतो.
अरे तीन सफेद दे आणि दोन पिंक दे.
काय बोलतो, एवढा नॉलेज.
गाईस, तर यो हा धैर्य आता याला रेंट भरणार आहे.
हैदराबाद काय कशात आलाय?
आग्रा आग्रा.
आग्रामध्ये आला आहे गाईज
आग्रावर आलाय.
हा गेला.
याचे पैसे आले मला.
पैसे भेटले किती.
ए जा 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 पाणी आणायला जा.
एकशे पन्नास कसले
ए डेढ़ सौ रुपये देगा,
<laughs>
शाणा आहे.
डेढ़ सौ रुपये देगा,
शाणा आहे बहुत.
ए जा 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 पाणी आणा जा. याची जा.
ये आगरा
डेढ़ सौ रुपये देगा.
आपण सब लेंगा.
तर किती रुपये भेटले रे तुला?
आठ एक दोन
दोनशे.
बस.
तीन चार पाच सहा सात आठ.
लेवल अप करना पड़ेगा गाइस घर. मेरे को
हा
आजा रे बच्ची, दुगडा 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 लालू डुगडा गडी दुगडा गडी.
आता नहीं है पैसे करने का. पैसे मुंह पे फेंक के मारूंगा गाइस. पक्का पैसे आपल्याकडे नहीं है.
तर आता बिझनेस खपेल मला तर नाही वाटत. अनलिमिटेड गेम आहे, कोण लुटला तर लुटला.
हाँ हाँ
हा
अरे म्हणजे जो लुटतो तो बाहेर जाईल.
हा गाईज, तर आता चार वाजलेत, अजून यांचा
हे बघ, एक कोचिंग देईल तुला, मला श्रीनगर दे आणि तीन हजार अजून.
नको.
नाही कोचिंग दे चार हजार रुपये देतो.
गेम चालू आहे. हे बघा, यांचा अजून गेम चालू आहे.
हा
कोचिंग चार चार हजार रुपये देतो.
अरे मला श्रीनगर दे बाई.
गाइस कशी बसलोय.
चल एक काम कर
नाही अरे बाबा येलो कोण कुठे हरवलं?
कधीशी बसलोय डी.
दे. ए म्हणजे तुला मी कोचिंग देतो, मला तू श्रीनगर दे आणि वरतून मी तुला
ए देख मत.
माझे हे बघ, माझे पैसे चोर- चोरतोय.
पैसा आहे पैसा.
कोण?
पैसा ही पैसा होगा. तुला दहा हजारची डील देतोय.
सूर्या कुमार यादव.
मला तू कोचिंगला चार हजार रुपये.
इससे दे देगा तेरे को चोर बोला तो.
नाही, मला श्रीनगर पाहिजे.
नको नको जा.
मी हे काढतो.
तुझ्याकडे कोणते कोणते आहेत तुले?
पिवले दोन आहे माझ्याकडे.
हा, मग एक दे.
हिचा पाणी.
तरी एक दे.
नाही द्यायचं, नाही द्यायचं खेळ.
बाई नाही द्यायचं याला.
बाबा पिवलं, बाबा पिवले दोन.
गाईस सर हे बघा जिम करतो इथे.
ते तेरे मद्रास आहे.
अय जिम कर जिम.
मद्रास किधर से है? मद्रास को ओय,
गाईस तर आता साडेचार वाजलेत, अजून यांचा गेम चालू आहे बघा, अजून गेम चालू आहे यांचा.
मी अजून एक ब्लू वाला पाडला.
ए तुला किती प्रॉपर्ट्या भेटल्या?
भूमी एक, भूमी एक.
एक दोन तीन चार पाच सहा.
मला पण दिली हो बाण.
हा,
सहा.
माझं पण बाण दिली आहे.
ओय धैर्य तुला किती प्रॉपर्ट्या भेटल्या?
हा, मला एक दोन तीन चार पाच पाच.
पाच. तुला रे कुंजा?
मला
माझ्याकडे सात.
सात.
एक दोन तीन चार पाच सहा माझ्याकडे.
याच्याकडे सहा, याच्याकडे सात, सगळ्यात हायेस्ट योच आहे.
सगळ्यात प्रॉफिट पण मीच आहे, माझ्याकडे सगळं.
गाईस तर आम्ही आता निघालोय. अं, आता काहीतरी सात का साडेसात वाजलेत.
हे बघ, हे बघ,
साडेसात.
तर आता आम्ही कुठे चाललोय बोल?
आता आम्ही चाललोय पप्पांजीचा बर्थडेला.
पप्पाजीचा बर्थडेला
खूप मजा येणार आहे आम्हाला आता.
सेवन्टी फाय म्हणजे वर्ष.
सेव्हन्टी फाय वर्ष सेलिब्रेट करताना
तर तर
आणि फुल धूमधमाक्यात केलाय.
यांना खूप हार्दिक शुभेच्छा.
तर आता आम्ही चाललोय, रिक्षात बसलोय.
आता आम्ही रिक्षात बसलोय.
आणि हे बघा, एक पाच मिनिटं अगोदर गेलाय आणि एक तीन तास अगोदर गेलाय.
जन्मेश
<laughs> जन्मेश एक तीन तासा अगोदर
जन्मेश.
पंढरी शेट फडके दिव्यावाला चिकडेवाला नको मला
आणि एक पाच मिनिटं. बोल गाणं, बोल गाणं, बोल गाणं बोल. याला गाणं काय नाही तरी नुसतंच बोलतो, फक्त छकडेवाला.
चिकडेवाला.
तर आता जातो तिकडे आणि भेटतो. गाईस तर आम्ही पोचलो जागेवर त्या, आम्ही जिथे बॅनर बघू शकता, तर दाखवतो थांबा.
बॅनर बघू शकता तुम्ही, थांबा दाखवतो तुम्हाला.
चल क्रॉस कर.
हे बघा यांचा बर्थडे आहे, बॅनर बघा केवढा मोठा आहे. गाईस तर आम्ही चाललोय आता रथ
ठीक आहे भाई.
रथ रथ घेऊन स्टेजवर गेलता की काय?
रथ सांगतोय ना, पक्का मोठा बर्थडे आहे.
ए मला हे खायचं आहे, पैसे
लग्नाच आहे वाटतंय.
काय
नाही.
अरे हे पॅटीस का कौर खाल्ले तर आपण.
पैसे नाहीत.
काय बोलतो?
हा
ए तू आलेला.
गाईस तर आम्ही आता आतमध्ये आलोय.
ना
हे बघा,
आज दोन आम्हाला मित्र भेटले आहे हरवलेली.
हे बघा, हा अजून हा हा तीन तास, हा पाच पाच मिनिटं.
पंखा चालू आहे मस्त.
तर आता आम्ही आलोय आतमध्ये बघा.
आम्ही इथे
तर पाणी वा
यांना वाटते भाई तू सुपरस्टार आहे भाई, अपना घर का है.
कोण पाणी हा पण नल्ला भेटला रे फोन याचा.
मी तिथेच ठेवलेला, मी सांग.
गाईस तर याचा फोन हरवलाय, याचा फोन हरवलाय आणि यांनी ठेवलेला आम्ही खेळताना.
मी ठेवलेला पण मी तिथेच आणि सर्व
अरे आयडी वायडी सगळं होतं रे माझं.
हा सग फोन केलेला माझ्यावरनं पण
मंचावरील प्रमुख पाहुणे,
सिम कार्ड आहे का माझ्या
केलेला.
दीप प्रज्वलनाच्या कार्यक्रमाकडे आपण वळतोय.
फोन मध्ये?
सिम कार्ड पण नाही.
आणि नेट पकडते का तिथे?
नेट पकडते का?
स्क्रीनवर ठेवलेला तुला.
नाही.
नाही रे.
अरे आता देऊळ छान मारला.
तेवढाच नव्हतं.
आपल्या करकमले पवित्र
काय?
आरती ताईला पण विचारला मी.
दीप प्रज्वलन करायचे.
हा
पप्पाजी रतनजी भोईर
आणि टी
आरती ताईला पण विचारलं मी.
ज्यांचा आपण पंच्याहत्तर वाढदिवस साजरा करतोय, प्लीज
काय बोलतो जसं ब्रँड तुझाच आहे.
हा ना, जसं बोलतो की जिओ सिनेमा याचाच आहे, अंबानी हो.
दीड करोड जण तुझ्या बोलायच्या अगोदर दीड करोड जण जिओ सिनेमावरच बघताय. बोलते जसं की
बघ बाबा, तुझ्यावर आहे.
काय?
गाईस, एक मोठा स्कॅम झालेला आहे.
फोन
याचा मोबाईल झाला, मोबाईल गेलेला आहे तुम्हाला माहिती.
याचा यानेच कुठेतरी ठेवलेला.
काय?
अरे बाबा, ते उलट ठेवलेला सांगतो तरी.
ट्रॅक मध्ये.
नाही.
नाही बाबा, मी घरी गेलो, बस आंघोळ केली, आंघोळ केली, वरती गेलो, बघतोय त्याला फोन करायचा होता.
देवला साईबाबाच्या ना आम्ही हा कांबाटीच असेल ऑलमोस्ट.
त्याला बघतोय फोन. नंतर विचारलं तुम्ही कुठे ठेवला? मी बोललो तुला कसं हे करू फोन?
तर हे बघा, आता चालू आहे थोड्या वेळात बर्थडे केक कापायला. मोबाईलचं चालू आहे यांचं, कारण की याचा मोबाईलच हरवलाय, याचा मोबाईल हरवलाय
सर्वांना विनंती करतोय, अत्यंत मधुर आवाजात आपण स्वागत
मला नको बोलू
हरव मला बघा.
आणि यानेच ठेवलेला आहे.
मला.
मी जेवढा ते व्हिडिओ बॅट आणि मोबाईल
तर हे बघा, सगळं ऑरेंज ऑरेंज केले, सगळं
बॅट कोणच्या हातात होती? याच्या हातात होती.
सगळं ऑरेंज ऑरेंज केले गाईस.
त्याने घेतली असेल.
तर पाणी किती पिशील पाणी गाईस?
दादा आहे.
तर आता स्टार्टर आले खायला.
धन्यवाद.
हे बघा, यांनी घेतले पण खायला. हे बघा,
धन्यवाद.
हे बघा
वर्ष साजरा करतोय पप्पाजींचं.
ते बघ,
काय
त्यांच्या बाबतीत जेवढे शब्द म्हणेल कमी पडतील.
ते बघा, स्क्रीन पण आहे तिकडे.
हे बघ कबूतर सोडले. अरे वरती कबूतर दाखव, कबूतर सोडले पेर.
आणि
हा
हे बघा,
आपली कारकीर्द असं म्हणतात की स्वतःच्या शाळेतलं स्वतःच चरित्र किंवा
का सोडले पण कबूतर?
जोडी सोडले त्यांनी.
भाषण लिहिणं किंवा स्वतःचं पुस्तक लिहिणं कठीण असतं.
तर आता आले स्टार्टर, आता खातोय.
पुस्तक लिहिणं कठीण असतं.
हे बघा,
समोसा आहे, फ्रेंच फ्राईज आहे,
आपण काय केलं, चांगलं किती
सगळं सगळं सगळं.
काहीतरी आहे.
केलं, तो आपण आपल्या नरेंद्र मेहता साहेबांना, साहेब आपण मंचावरती
तर हे बघा, आम्ही थंडा घेतलाय पुदिनाचा. चेस.
माझा वरती दिसून दे.
यावं.
तर हे बघा,
पप्पाजींच्या पंच्याहत्तर वाढदिवसानिमित्त आपण उपस्थित राहिला त्याबद्दल आपले भोईर परिवारातर्फे धन्यवाद, शतश
तुला बोलते याचा पाच जण आठवतात. साला ते पण त्याच्याकडे.
खायचं ना.
आभार. मी आपणास विनंती करतो सर,
तर आता थंडा पितोय बघा इथे.
मी मागं पाणी घेऊ का?
प्लीज.
पायनॅपल बोलला, पुदिना निघाला पायनॅपल.
बीजेपीचे महानेते, मीरा भाईंदरचे सर्वे सर्वा
लय पुदिना.
हम्म ले पुदिना.
आणि
काहीच तर इथे आता फोटोशूट चालू आहे यांचं.
फोटोशूट चालू आहे.
आणि आम्ही तर
हे बघा, फोटो काढतायत आणि इथे
आयफोन.
नमक हलाली केली म्हणून जे काही आगरी कोळींचं फेडणं होतं ते जयेश भोईरला आम्ही तिकीट देऊन ते
आयफोन, हे बघा, सेव्हन्टी फाय लिहिले आणि ते
आपला ग्रुप पण दाखवतो आहे ब्लॉग मध्ये ते
फेडायचा प्रयत्न केला. हमने नमक का कर्ज अदा.
हे बघा गाईस, तर कधीशी भाषण चालू आहे, कंटाळा आलाय जाम.
कोळींचं फेडणं खूप बाकी आहे, पण ज्यावेळी संधी भेटली त्यावेळी दोन एकर जमीन देण्याचं
तर हे बघा, यांना पण कंटाळा आलाय. स्टार्ट.
आणि त्यांचं धाडस, त्याचं कौतुक करावंसं वाटतं. आज त्यांचं
इथे नको नको नको, बाय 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 बाय.
मंगळवार दिनांक अठ्ठावीस जून एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी ब्रह्ममुहूर्ताच्या थोड्याच वेळाआधी पहाटे तीन वाजता आई जमुनाबाई भालचंद्र भोईर व बाबा भालचंद्र राजाराम भोईर यांच्या घरात पुत्र जन्माला आला. संपूर्ण परिवारात आनंद पसरला व त्या पाठोपाठ थोड्याच वेळात सूर्याने आपली सुवर्ण किरणे त्या बाळाच्या जन्मस्थानात पसरविली. आणि आई वडिलांनी आपल्या अथक मेहनतीने मिठागरात काबाड कष्ट करून चारही अपत्यांचे म्हणजे मोठी बहीण भागीबाई, नंतर भानुदास, त्यानंतर विनायक व छोटा भाऊ हंसराज यांचे संगोपन केले. भानुदास यांचे प्राथमिक शालेय शिक्षण हे जिल्हा परिषद शाळेत झाले. अभ्यासात खूप सरस नसल्याने सुरुवातीच्या एक दोन वर्षात नापास होऊन सुद्धा आपले आवडते शिक्षक श्री गणपत कडू गुरुजी आणि शिक्षिका मंदाकिनी पाटील बाई यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी सातवी फायनल ऐंशी टक्के मार्क मिळवून उत्तीर्ण झाले. परीक्षा देण्यासाठी जवळ केंद्र नसल्याने वसईतील पार नाक्याजवळील आर पी वाघ हायस्कूलमध्ये परीक्षा देऊन एकोणीसशे चौसष्ट साली त्यांनी हे यश संपादन केले. पुढे भाईंदर पश्चिम येथील भाईंदर सेकंडरी स्कूलमधून द्वितीय श्रेणीतून मॅट्रिकपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले.
गाईस, तर आम्ही किती प्लेटा खाल्ले तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.
से मेरी मित्रता आज करीबन बीस वर्ष पूरे हो चुके हैं.
ज्याचं कमेंट राईट असेल त्याला मी त्या कमेंटला मी लाईक करू.
जो संस्कार जयेश भाई में और कीर्ति भाई में आपके सभी बच्चों में देखने मिलते हैं, वो वाकई के अंदर एक पिता के रूप में भी आपने अपना कर्तव्य जो है वो पूरा निभाया है.
तर तुम्ही कमेंट करून सांगा किती. नाही, इंड बिंड काय नाही. ज्याचं कमेंट जास्त चांगलं असेल ना, म्हणजे ज्याचं कमेंट राईट असेल त्याला आम्ही त्या कमेंटला आम्ही राईट करू.
मैं बचपन और तब सौभाग्य हमेशा मिलता रहा.
<laughs> कंचना.
व्लॉग देख रहा
भोईर
तू व्लॉग बघत
है.
साहब का
असेल तर तुझ्यासाठी
हे बघ बारकी पोरं काय बोलतायत.
मार्गदर्शन मिलता था. कभी राजनीतिक परिस्थितियां सामने आती थी जिसमें सही तरीके से एक उचित
हे सगळं हे सगळं याला धैर्याने शिकवलं.
तुम्ही मागून ऐकलं असेल, यो बोलला. गाईस, तर तुम्ही राई गावात येऊ शकता.
संकटात आले, कामगार संकटात आले, तत्कालीन आपले नेते, लाडके आपले नेते आमदार जवळचे होते राम नाईकांकडे आम्ही गेलो.
तुम्ही राई गावात टिश्यू पेपरच्या जागेवर बघा काय ठेवले, मोबाईल्स ठेवलेत, तुम्ही बघू शकता. बघू आपण घेऊन जाऊया. बघा काहीतरी विवोच आहे, हे पडला असं आहे काहीतरी, हे बघा.
आम्ही त्यांना विनंती केली,
चल फ्लिप बघू तुमच्यामध्ये. थांब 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 थांब, ए थांब, पहिल्या जन्माची वारी.
कारखानदारांना, अनेक कामगारांना नोकरी मिळाली, काम मिळालं.
चल किती करतो बघू. झिरो,
त्याच वेळी बंदर शेठ हे बांधकामाचं काम करत होते.
एक, दोन, तीन, चार, पाच, पाच.
मी थोडस बांधकाम केलं होतं. बांधकाम शेठने सांगितलं मला की तुम्ही बांधकाम बिल्डिंग लाईन मध्ये या, पण तो निधीचा खेळ होता.
जितलेला आहे हा.
मी.
एकशे अकरा रुपये पंच्याहत्तर वाढदिवसानिमित्त.
सर आता केक कापायला घेणारच आहेत, आता थोडंच वेळात आहे बघा.
धन्यवाद. ऑप्शन करा.
ते आता बंद करा.
तर आम्ही आता आलोय जेवायला. तर लाईन बघा,
वांदे लागले जाय, आखी लाईन भरलेली आहे.
हे बघा लाईन बघा तुम्ही लाईन.
पेटी पॅक कॅश बुक, पेटी पॅक कॅश बुक झाला आमचा.
आणि इथे सगळे आम्ही लाईनीत लागलोय.
तासानंतर तुम्हाला जेवण घेऊन भेटतो.
<laughs> एक तासानंतर चल इथूनच घुसता का डायरेक्ट? इथूनच डायरेक्ट घुसता.
आंटीला मी पटवू का प्लेट देल.
गाईस तर आम्ही आता जेवायला बसलोय. बघा जेवण घेतलं सगळ्यांनी. हे बघा,
यो बाबू रॅन्डम आला आहे.
हा यो कोण आहे तर माहित नाही, रॅन्डम आहे. तर कोण आहे तर मला माहितच नाही. बोटल्या घे बोटल्या. तर आता आमचं जेवण झाले आणि आता आम्ही आईस्क्रीम घेतले. हे बघा केक, तुम्ही पण घेतला केक? मी नाही घेतला, यांनी बडीशेप घेतलेत. तर तिथे बघा, हे बघा यांनी पण घेतले आईस्क्रीम. खपले आईस्क्रीम.
तेच खपली.
हाय शपथ.
मग आपल्याला काय टाइम नाही लागत.
आई तुझा लालोल्या डोंगरावर हाई घर, आई तुझा भुगवत्या सूर्यासमोर धरू, आई तुझा भुगवत्या सूर्यासमोर धरू. या नाचायला नाचायला सर्व लवकर या. ये, ये. ये, ये.
आई तुझं लांडोल्या डोंगरावर हाय खरू गो, आई तुझं लांडोल्या डोंगरावर हाय खरू. या या नाचायला नाचायला सगळे, हे नाचायला सगळे. हे, हे. आई तुझा ओंडवत्या सूर्या समोर खरू गो, आई तुझा ओंडवत्या सूर्या समोर खरू. आई दिला दानू. हे, हे, हे. कल अंघोलीला हा दिलाई दानू, कल अंघोलीला हा दिलाई दानू. आई तुला आईनी आईने काय तुला दानू गो, आई तुला आईनी आईने काय तुला दानू. माहेर घरदारू डोंगर दिलाई दानू गो, माहेर घरदारू डोंगर दिलाई दानू. आई माऊलीचं.
गाईस, तर आम्ही केक घेतलाय, हा बघा.
ते आहे ते आपल्या सर्वांचे लाडके
अरे यो काय रे मॉन्टी, ये काय फालतूगिरी?
सगळ्यांनी केक घेतलेत, हे बघा. काय रे?
आले आले
मॉन्टी आलता तोबड्यावर.
पप्पाजी या.
तर हे बघा. तर आता सगळं झाले आणि आता आम्ही चाललोय घरी. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय.